विटेवरी उभा जगजेठी, चंद्रभागे तटी, असे तीर्थक्षेत्र पंढरपूर, असे तीर्थक्षेत्र पंढरपूर, साधू संतांची गर्दी फार, रामकृष्ण हरीचा गजर आणि रामकृष्ण. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई सावता माळी. मंडळी, निवृत्ती ज्ञानदेव सोपान, विचार करण्यासारखी गोष्ट, ही नावं तरी कशी पडली असावी तो? ज्याने षडविकार जाळले, ज्याची वृत्ती निवली तो निवृत्तीनाथ. निवलेल्या वृत्तीला ज्ञानाची प्राप्ती म्हणूनच ज्ञानदेव. ज्ञान प्राप्तीला मार्ग सोपा म्हणून सोपान. आणि या सोप्या मार्गाला मुक्ती हवी होती म्हणून नाव मुक्ताई ठेवलं दादा.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई सावता माळी.
सावता माळी, सावता माळी.
आणि भगवत धर्माची फडके पताका संतांची मांदी आळी. सावत्याचा पिकविला मळा भक्तीचा मेळा लावितो लळा, लावितो लळा, लावितो लळा. सावत्याचा पिकविला मळा भक्तीचा मेळा लावितो लळा. हृदयी बंदिवान झाला.
बंदिवान झाला, हृदयी बंदिवान झाला.
पंढरीचा विठोबा सावळा हाजीर हाजीर.
पंढरीचा विठोबा सावळा हरी, पंढरीचा विठोबा सावळा हरी.
पंढरीचा विठुरायाचा आईचा सोहळा पंढरपुरात.
पंढरपुरात, पंढरपुरात.
ज्ञानोबा तुकाराम, अहो ज्ञानोबा तुकाराम गजरमुखी गात. धीर धीर हे धीर धीर. मी म्हटलं की त्या पंढरपुरात हा सोहळा चालू आहे, परंतु बोलावा विठ्ठल हा जो काही आपला कार्यक्रम आहे यावेळेस काही पंढरपुरात जाता आलं नाही, परंतु आयोजकांचे आभार मानावेसे वाटतील, आपल्या सर्व पुढे बसलेल्या ज्येष्ठ मंडळींचे आभार मानावेसे वाटतील की आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून JS कॉलेजमध्ये चाललेल्या या बोलावा विठ्ठल या कार्यक्रमाच्या माध्यमातून अगदी वारीचीच अनुभूती आली असं म्हणायला काय हरकत नाही. ती वारी काही चुकली नाही. आणि त्या वारीमध्ये काय परम आनंद असतो ते फक्त बघायचं, ते आपल्या भारतीय संस्कृतीमधील वारकरी परंपरेमधील त्या वारीमध्येच पाहायचं, तो आनंद काय असतो. त्या विठ्ठलाची भक्ती करत असताना, त्या विठ्ठलाची सेवा करत असताना शाहीर समाजाला चेतवतो, पालवतो, किंबहुना स्फूर्ती पण देतो, तो प्रबोधन करतो. म्हणून सांगावंसं वाटतं की एक वेळेस त्या पंढरीला नाही गेलात तरी चालेल, काशीला नाही गेलात तरी चालेल, परंतु आपल्या घरात असणाऱ्या आई वडिलांची सेवा करा, त्यांच्याच पायामध्ये तो पंढरीचा पांडुरंग आणि ती माझी रखुमाई. काही गरज नाही त्या पंढरपूरला जायची. म्हणून शाहीर आपल्या काव्यामध्ये काय सांगतात हो, आपल्याला त्या वारीची अनुभूती घ्यायची आणि सगळ्यांना सामील व्हायचंय. त्यासाठी एक दोन ओळी सुचल्या म्हणून मी गाण्याचा प्रयत्न करते आणि तुमच्याकडून पण एक छोटीशी विनंती आहे, तो गाऊन घ्यायचा प्रयत्न करते. तुम्ही गाल ना सगळेजण माझ्यासोबत, मी तुम्हाला सांगेल, पण आपण सुरू तरी करूयात त्या दोन लाईनी. शाहीर काय सांगतात, पंढरपुरात जायची काही गरज नाही. तू कशाला जातो दूर र, तुझं घरच पंढरपूर. तू कशाला जातो दूर र, तुझं घरच पंढरपूर.
कशाला जातो दूर, तुझं घरच पंढरपूर. तू कशाला जातो दूर, तुझं घरच पंढरपूर.
आपल्याला यात सामील व्हायचं. सुचलं म्हणून गायलं. कोण कोण होणार हात वरती करा बरं. विनंती आहे या छोट्याशा शाहिराची. हा, सोपं आहे. तू कशाला जातो दूर, तुझं घरच पंढरपूर. हा, सर्वांचे मनापासून आभार. खूप गोड वाटतंय ऐकायला. एकदा अजून एकदा होऊ दे. तू कशाला जातो दूर, तुझं घरच पंढरपूर. तुझं घरच पंढरपूर, तुझं गावाचं पंढरपूर. धन्यवाद. माधवी उगले शाहीरा गाते जाहीर जालनेकर, जालनेकर पूज्य पिताजी ज्ञान देणार,
पूज्य पिताजी ज्ञान देणार, पूज्य पिताजी ज्ञान देणार,
पूज्य सासरे ज्ञान देणार,
पूज्य सासरे ज्ञान देणार, पूज्य सासरे ज्ञान देणार,
पती देवता साथ देणार, बापूराव विभूते आशिष देणार, म्हणून पोवाड्याला रंग भरणार,
म्हणून पोवाड्याला रंग भरणार, म्हणून पोवाड्याला रंग भरणार.
धन्यवाद.